काय चाललं रे मिठू? ए मिठू, ए मम्माचे मिठू, शुभरात्री. बघा, आज पूजा होती घरी, पूजा झाली. हा मम्माचा मिठू काय करतोय बघा. हा मम्माचा आहे, मम्माचा आहे मिठू. हा माझ्या मम्माचा मिठू नाचतो, नाचतोय. पप्पी घेतो बघ, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे, घे लवकर. नकोय, घे लवकर. जा मग. तुला पाहिजे? मग घे ना, पकड. किती नखरे करतोस रे? ए मिठू, एवढी नाटकी बरी नाही मिठू. घे बाबू. आई ग, मम्माचा हात दुखला बाबू. काय चाललंय हे? पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे. मिठू नको, माझा हात दुखला. अरे किती नाटकी करतो या. ए मिठ्या, मी जाते. चल चल सिटी, चल चल जाऊया आपण, चल चल सिटी जाऊया, चल चल बाबू जाऊया आपण, चल. सिटी कुठे गेली? ए सिटू, ही सिटू काय करते? ही मम्माची सिटी आहे, ही मम्माची सिटू. टाटा बाबू.